मध्य रेल्वेची सेवा 1.5 तासापासून विस्कळीत आहे. ठाकुर्ली स्टेशनजवळ ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झालाय. ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कल्याणला येणाऱ्या स्लो लोकल मार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. कामावरून घरी परतणाऱ्या मुंबईकरांचे मात्र प्रचंड हाल सुरू आहेत. एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. आतिश भोईर आपले प्रतिनिधी माहिती देत आहेत. आतिश, काय नेमकं सुरू आहे?
1.5 तास झालेला आहे. 7 वाजून 12 मिनिटांनी हे लोकल जे होते त्या लोकलचं जे ओव्हरवायरचा जो सप्लाय आहे, विद्युत सप्लाय तो बंद झाल्याने हे 1.5 तासापासून वाहतूक जे पूर्णतः विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे जे नागरिक आहेत त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. लोकल जे आहेत ते ट्रॅकने चालत आपला घर गाठत होते. त्याचप्रमाणे आताचा मोठं बातमी म्हणजे एक महिला जी होती ती लोकलमध्ये अडकलेली, ती गर्भवती होती. तिला त्यानंतर लगेचच जे GRPची जे पोलीस आहेत त्या पोलिसांनी त्या महिलेला लोकलमधनं उतरून तिला जवळच्याच रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि ती जी महिला आहे तिची परिस्थिती चांगली आहे. त्याचबरोबर जे महिला पोलीस होते त्या सुद्धा त्या महिलेबरोबर पाठवण्यात आलेलं आहे. अशी माहिती जी आहे इथले जे सिनियर PI आहेत त्यांच्याकडे माहिती मिळालेली आहे. अद्यापही रेल्वेचं काम जे आहे सुरू आहे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये हे काम पूर्ण होऊन पुन्हा जे लोकल आहे ते सुरू होणार असं रेल्वे प्रशासनाकडे सांगण्यात येत आहे.
निश्चित धन्यवाद आतिश ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. ठाकुर्ली जवळ ही रेल्वे विस्कळीत झालेली आहे. कामावरून घरी परतणाऱ्यांचे प्रचंड हाल होतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वे विस्कळीत झालेली आहे. ठाकुर्ली जवळ ओव्हरहेड वायरमध्ये हा बिघाड झालेला आहे.
Zee 24 taas.